नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ टाकायचा विषय नव्हता, तरी पण व्हिडिओ मी घेतला. म्हणलं चला आता व्हिडिओ काढून घेऊ, कारण आमच्या घरात पाहुणे काहीतरी खटापटी करत बसलेले आहेत. म्हणजेच आजीचं चालू आहे काहीतरी काम, ते दाखवणार होतो. आणि तुम्हाला सांगतो, इकडे बघा, हे बघा, शिवानी झोपेत आहे. बघा, शिवानी झोपलेली आता इथं. आणि आमचा जो डुग्गू बाळ आहे त्याचे मला नेल काढायचे होते, पण त्याला मी नेल नखं काढायसाठी हातात घेतलं, पण ते बिचाऱ्याने रडापाडेच चालू केलं आहे. आता तुम्हाला मी प्रोडक्ट दाखवतो, काय नेल काढायचं प्रोडक्ट आहे ते. वाटल्यास मी टॅग पण करून देईन ज्यांच्या घरात बाळ आहे. त्याच्यात कमीत कमी 12 महिन्याच्या बाळापर्यंत नखं काढू शकते. मोठ्या माणसाचे पण निघतात, पण ते एवढे व्यवस्थित निघत नाहीत. तुम्हाला मी ते प्रोडक्ट पण दाखवतो काय आहे काय नाही. तर हे बघा, हे मागितलेलं आहे मी. अयो, हे बघा, हे असं काहीतरी आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी कॅमेरा फिरून. लय भारी भारी कमेंट आल्या मला मागच्या व्हिडिओला. सगळ्यांचं धन्यवाद.
तिच्याकडे काय कॅमेरा केला, तिचं दुखायला.
कुणाचं कुणाचं दुकान? हां, शिवानीचं, लिझं.
हा.
तिचं दुखायला, तिच्याकडे कुठे कॅमेरा केला मी? तिचं दुखायला आहे, तिची तब्येत खराब आहे, तिचं आम्ही काय करू शकत नाही.
लाव का?
लाव, 2 मिनटं थांबा. बघा, असा काहीतरी बॉक्स आहे हो. ह्याच्यात लिहिलेलं आहे बघा, सुपर फाईन ग्राइंडिंग. मला इंग्लिश येत नाही एवढी, तुम्हीच वाचून घ्या आता हे 2 मिनटात तुम्हीच वाचून घ्या. शी म्हणायचा कार्यक्रमात नव्हतं तुला, गपची बसतो तर बरं नाही वाटत ना तुला, मग शांत बस. तर हे बघा, असं काहीतरी 2 कलरमध्ये आहे, ब्ल्यू आणि येलो. हे बघा, हे बॅटरीवर आहे, मस्तपैकी 4ची स्पीड आहे.
ये क्या है? शिवांचं टेन्शन आहे.
हां, तर हे असं काहीतरी आहे. प्लास्टिकचा बॉक्स भेटतो चष्म्याच्या बॉक्ससारखा ह्याच्यात. आणि असं खोलायचं आणि ह्याच्यातला एक पीस घ्यायचा कुठला पण. हा पीस जो आहे ना तो ह्याच्यात लावायचा असा आणि चालू करायचं आणि ह्याच्यावर असं लावायचं नाही.
जेवलं करायचं ना तुम्हाला?
बघा, हे असा काहीतरी आयटम आहे हो.
हे बघा, असा काहीतरी आयटम आहे ह्यो. हे मी शिवांशचे नखं काढायसाठी मागवलेलं आहे. मी हा प्रोडक्ट तुम्हाला टॅग करून देतो. तुम्हाला कोणाला आवडला असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. कशावरून घेतलेलं आहे रे हो? माझ्या पण लक्षात नाही. मीशोवरून घेतलेलं आहे मी. किती मला वाटतं काय किती रुपयाचं होते? 200-250 रुपयाचं आहे. छानसा आयटम आहे. असं पूर्ण पॅकिंग येतं प्लास्टिकचं. याला तोडलं फोडलं तरी पडलं तरी काही फरक नाही पडत. पण चायना आयटम आहे, त्याच्यामुळं कसं आहे,
काय ना.
चायना नाही आहे हा, इंडियाचं आहे वाटतं.
हा हा हा.
पण चांगलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या घरात लहान बाळ असेल तर नखं कापायसाठी. आता मी ते नखं कापायसाठी खोललं होतं, पण ते पोरगं उवा उवा करायला लागलं म्हणून बंद करून टाकलं. आणि ते सध्या झोपलेलं आहे. त्यातल्या त्यात ते दाखवण्याच्या परिस्थितीत नाही आहे.
हे बघ.
<laughs>
हे बघ. टेन्शन वर.
चला, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. त्याचं काय चालू आहे? ओय शिवांश, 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 आता डोळे जाऊन घे नाही. हे बघा, आता मी इथं आहे उभा. आता तुम्हाला दाखवतो मी काय चालू आहे आमच्या घरात.
हे दादा इकडं.
बाबू.
घे ना. पायाला वात आला.
तू तर लगेच अक्का, तू काय कुठान करायली?
डिंकाचे लाडू.
दादाचा व्हिडिओ काढायला डोळे लावून घेतले त्यांनी.
डिंक ते.
गरम आहे काय ते?
मग गरम असते ना. डिंकाचे लाडू.
चल त्याच्यात.
काजू, बदाम, डिंक, खारी, खोबरं, काजू सगळं, मेथ्या.
हे बी होतं ना ते, हे बी लाडू ते मम्मीने म्हणलेले. हे हे लाडू मम्मीने म्हणलेले तेच आहेत का?
हा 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 तेच आहेत. हा, तेच आहेत, पण हे वेगळे.
सारखे आहेत, पण हे वेगळे आहेत. हे एवढे मोठे लाडू बनले ते यातलं कोणीच लाडू नाही खाल्ले जास्त.
आता हे बघ कसे गप्पा गप्प खाते.
हे हे वेगळे बनले.
गूळ टाकलाय. गूळ टाकलाय, तूप टाकले, सगळं टाकलं याच्यात.
मेथी कमी टाकायची असते, लई मोठी मेथी टाकली मागच्या वेळेस.
थांब, तू खाऊन बघ एवढे.
आणि नको, माझ्या हातात गुत्त ते.
आता तू बघ तर खरं, एवढं छोटंसं. मग हे कडू लागतंय का मला सांग.
हा, मस्त झालंय.
हां. हां, मग असे बनावं लागतात लाडू. मेथी टाकावंच लागते. हळीव टाकलाय, मेथी टाकली, हळीव केवढा मोठा तळून टाकला त्याच्यात. हां, काय झालं गोड?
डिंक.
हां, डिंक टाकलेले मोठं.
चांगलं लागले.
मग ह्याच्यातून त्याच्यात फरक नाही का बघ.
अरे हे नाही बरोबर.
हां.
एवढं बरोबर नाही लागत.
नाही ना. हं. मग तसंच बनावं लागतं मला.
मम्मीचे लाडू एवढे काही बरोबर नाही आहे.
हे लाडू कसे आहेत?
हे लाडूचं टेस्ट जरा वेगळा लागला, म्हणजे चांगला लागला.
सामान तेच आहे, पण टेस्ट बघायची.
हे काय आहे?
गुळाचा पाक केला होता त्याच्यात टाकायला.
गुळाचा पाक आहे वाटतं.
हां.
कडक झालं का?
होणार ना, पाक बनवला ना मी. असं गुळ, पण तिने पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये. ह्याच्यात पाणी टाकलं म्हणून ते आंबूस झाली. ह्याच्यात पाणी नाही. हे बघ.
खराब बी आली ना ते.
हां.
खराब बी आली.
हे खराब नाही होणार ना. हे खराब होणारच नाही ना.
बघा, आमचे लाडू चाललेत असे. बनव एक गोल गेटिंग लाडू मस्त.
कसा गोल होतो बघू तिथं.
बघ, ह्या लाडूत आणि त्या लाडूत फरक. बघ.
हे बघा हा लाडू.
हे मम्मीने केलेले लाडू.
हा आणि मम्मीने केलेले लाडू. हे लाडू हा किती वेगळा दिसतो आणि ते किती वेगळा दिसतो बघा.
कोणाचे चांगले कमेंटमध्ये सांग.
कोणाचे चांगले नाही, ते खाल्लीच नाही कोणी, ते पडलेत. हे खाऊन घेते ना सगळे मग.
हे खाणार?
हे सगळे खाऊन घेते.
अरे माझ्या पायाला वात आला, मला जातच आहे ना तिकडे.
हे खाऊन घेते ना सगळे, माहिती आहे का?
याचा कलर आताच कसा आहे बघ.
मग छान झालं. कुठं ठेवायचं तुझ्या जागेवर.
हे दे ना बाई ठेवायला काही होय.
आता मी जातो पुढच्या घरात, तुम्ही करा तुमचे काम.
कर.
तिचं काय तिला येत नाही बरोबर बनता, पण तो लाडूच येत नाही मग बनता.
धर तू याच्यात.
तू करीत नको जातो माहिती आहे का? तू उगाच खराब केला त्याचा.
मी तिला म्हणलं होतं तू करून आण.
तू करून दिलं ना.
अरे तिथं करायला आहे का मशीन?
मग
तुम्ही आहे तर इथं खारका कुठून आणता?
मग इथं मशीन सगळं आहेत माहिती आहे का?
इथं सर्व आहे, तिथं काय आहे? तिथं हे करायचं असेल ना तर मिक्सरचं भांडं खराब.
तिथं कुठून नाही भेटत ना. लाडू खाल्ला पप्पा, लाडू खाल्ला, कसा वाटला? चांगला लागला लाडू?
मला काही येत नाही.
तो लाडू आणून देईन तिला, त्यांना.
मला काही येत नाही.
तुम्ही तिचे लाडू कोण नाही खाल्ले? ते तसेच पडले, ते नाही आवडले वाटतं मला.
त्यांना दिलेच कोणी.
देत नाही तुम्ही, सोडून देत.
खराब केले ते लाडू.
खराब म्हणजे वाटप देत नाही. सकाळ सकाळी एक एक दोन दोन.
हे पहा बरं कसे ते तोंडात असं घातला की लाडू एकदम पिरगळून चालला, एकदम मेल्ट होऊन चालला.
लय चांगले खावा.
तिला काय येते, मम्मीला काही येत नाही माझ्या मित्रांनो.
नाही गेलं.
आता आता शिवानीसोबत प्रँक करायचा आहे पप्पाला. तुम्ही ठेवा ना पप्पा, तुम्ही तुमच्याच हाताने ठेवा ना.
छोटा भीम, छोटा भीम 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 छोटा भीम छोटा भीम. धर ग.
थांब ना ग, तो काय म्हणतच.
थोडं दे ना.
गप खा आता तुम्ही.
तुम्हीच म्हणा पप्पा. ए पोरग झालं, पोरग झालं. शिवानी तुला पोरग झालं, उठ उठ उठ. शिवानी पोरग झालं, उठ उठ. शिवानी पोरग झालं, उठ उठ. पोरग झालं, उठ. पोकळं झालं, पोकळं झालं, पोकळं झालं, उठ. हा
मामी मामी म्हण बाळा, मामी.
नाही माहिती, मला पाहिल्यावर त्याला जास्त पावर येते माहिती आहे का?
मामी म्हण, मामी.
का? ए त्याला गुचकी लागली, उठ.
मामी. मामी.
उठ उठ उठ.
मामी.
त्यांचं अवघड चालू. मला वाटलं ती उचकून उठून डचकन, तर तिने ती डचकली, पण एवढी नाही डचकली.
त्याला बुचकीच लागली.
तुमचा प्रँक पप्पा फेल गेला.
आतापर्यंत एवढे मोठे झाले लाडू, पटपट पटपट लाडू करायला लागले.
ते बी जास्त मेथी झाली.
मेथी जास्त झाली म्हणजे थोडी.
थोडं कडू लागायचं.
हाय का कडू कडू लागायला.
घ्या आता, कडू लागायला नंतर खा आता कडू.
कडू लाडू चांगले असते, मेथीने प्रोटीन भेटतं, तुम्हाला काय माहिती.
आता हे कडू होय?
मला दिलं दीपक जेवण दिलं.
जेवण
दीपक, हे कडू लाडू लागते.
हो. किचन कवा शिफ्ट करायचं रे?
हा.
किचन कवा शिफ्ट करायचं किचन? हा.
कडू लागते म्हणलं मला नाही. हिने खाल्लं का?
भाकरी कोणा खाल्ली?
होय मम्मी?
तुम्हाला खायची?
ए मम्मी, किचन कवा शिफ्ट करायचं?
बघू.
किचन वर कवा न्यायचे?
अजून कलर द्यायचा बाकी आहे.
कलर नाही द्यायचा आता, कॅन्सल झालं. आता दोघी जण.
इथं जास्त झालंय कोरडं.
काय कोरडं झालं? म्हणजे लाडू बनते की कोरडं काय झालं? पाणी टाकायचं नाही पाहिजे.
तो बाबा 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 बाबा, तुपावर तूप टाकायला.
मग ते कसं होईल?
झाली का झोप? हा, झाली झोप? किचन कवा वर न्यायचं?
अरे काम होत असतं पाणी.
हा. बनणार आहे. ह्या रूमला आम्ही बेडरूम बनणार आहे, ह्या रूमला आम्ही हॉल बनणार आहे आणि ह्याच्यावरती जी रूम काढलेली आहे त्या रूममध्ये आम्ही मस्तपैकी किचन पण बनवलेलं आहे, बाथरूम तर तिथं आम्ही वरती शिफ्ट होणार आहेत आता. जास्त करून आता वरती भेटन तुम्हाला शिवानी, नाही का शिवानी? बोल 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 आता, झोपीत नाही, बोल. झोप मोडतोय, बंद कर झोप आता. पहिल्याला झोपणं हे नुसती झोपा काढते, काहीच करीत नाही. तुझ्या झोपण्यामुळं त्रास होईल बरं नंतर तुला.
नाही होत मला त्रास.
मग कामं करावं लागते पटापटा. कावा कामं करणार आहे?
करते मी काम.
तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मी, वर शिफ्ट व्हायचं आहे आम्हाला, तर लवकरात लवकर आहो, आलोच थांब. तर मित्रांनो, म्हणजे सगळ्यांना शिफ्ट व्हायचं आहे, असं नाही की आम्ही वेगळे राहणार आहेत, असं काही विषय नाही आहे. तर मी सगळे वरती किचन नेणार आहे, मागं बेडरूम ठेवणार आहे, इकडं हॉल ठेवणार आहे. आता ज्यांना जिकडे झोपायचं ते झोपू शकते, काही विषय नाही. आणि आता भरपूर जणांचा विषय होता की एवढं छोटं घर आहे, एवढं छोटं घर आहे, तर त्यांनी ज्यांनी कोणी व्हिडिओ नसेल बघितलं बाकीचा मागचा, तर पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. आता तुम्हाला मी पूर्ण एकदा होम टूर देणार आहे. कुणाकोणाला होम टूर पाहण्याची इच्छा आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. बस आता एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एवढाच व्हिडिओ होता. आणि आमचे लाडू कसे झाले ते पण सांगा कमेंटमध्ये, कारण आता आज संध्याकाळी जाणार आहे आजी, ज्यावेळेस जाईल तो पण व्हिडिओ मी पुढे पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये ॲड करेल.
लई.
ते बघ, हे आवाज सुद्धा करत नाही तो, बोल.
आवाज मी डुगू.
उठतो उठतो.
ए डुगू.
शिव.
डुगू.
ए शिव.
उठ.
शिवांश.
उठ.
शिवान झोपला आता.
अजिबात नाही.
इथं बॅग पॅक करून बॅग कोण उचलायचं आता?
शिवानी, दूध गरम करा. नको, तू नको उचलू बाई.
दोघ जण दूध ठेवा सकाळच्याला पण.
तू नको उचलू. तू नको उचलू. चल बाई, आमच्या आमच्या ह्या पोराला.
आता हे आम्ही निघालो. बस स्टँडला निघालो आम्ही आता सोडायला.
तुला जेवायला.
8 वाजलेत.